साठी टाळ्या वाजवा म्हणजे जमलं काम बढिया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसत तुमचं येणं किती महत्वाचं आहे तुमचं थांबणं किती महत्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्वाचा आहे मित्र तुमच्या एका आवाजानं एक आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाभ शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चूगुळूचा दावा आहे आमचा आवाज आहे स्वतः कमी नको समजू अरे आज आम्ही पाहिजे या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना हिरवा तिच्या साडीच जे पदर फाडून मला बांधले ना तिनं शपथ घेतलेली आहे कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे तिचा शब्द जर खरा करायचा अस मला माहित आहे त्यातले काही लोक घरी जायच्या घाईना येणार आहेत जाणार आहेत सरकारने असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला आलो ना तर मग आता थांबल्याशिवाय राहणार नाही राहणार नाही करत तुम्ही आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीले मानव असं छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन ऐन नदी गुरगुरांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकाला हे शपथ घेऊन इथे थांबणं पार गरजेचं व्यवस्था हे पाय इथपर्यंत येणं कठीण होत काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजा फोन आला तुपकरजी आहे नवल्याजी आहे जानकरजी आहे क्षीरसागरजी आहे गुरुजी आमचे मित्र माहिती आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटाच नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बसा हे हे कार्यकर्ता मीडियावाले राहू दे ना फक्त सध्या तुम्ही बसा पदा दुदाने साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख बसा काय हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही काही कमी पण अनोखा रे सोताले बसा बसा भाऊ बसा, बसा, बसा बस ना दादा तू बस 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 बसा ना भाऊ बसा बसा ते मागचे लोक हा के बस खाली अरे बस ना बस ना रे काय तू काय असं करतय बस ना दादा तुम्ही तुम्ही भोपन जे आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा, बसा पुढे बसा ना हो भाऊ बसा ना अरे आता बसू शकत नाही तर मग रात्र भाऊ शिल्लक बसा बसा खाली बसा बसा बस हवा येऊ दे बसा, बसा हा जंगल इथे दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजून घासत घासत इथे आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा युमचे अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असेल तर आता इथं कुठे जायची कशी व्यवस्था मग पाहिजो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा भेद होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप पण असता दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक खोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन हो आला भाऊ पक्षभाऊ म्हणे पैसे नाही आहे दिशात पण टॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही गळ्यानं आम्ही सांगतोय मंगळसूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळसूत्र मोडून इथे आलेलं लक्षात ठेवाय किती महत्वाचं त्यांना आपल्या बायकोतचं मंगळसूत्र म्हणून मध्ये त्यालेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथं योगदान तेव्हा हो समर्पित आता नाही आले गेले बसले मग चालले रे एवढा सोपा विषय नाही बच्चू भाऊ एक लढाई उभी नाही राहिलो राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय आमच्या दिवसाचे संजय गोदेश सन तो प्रणय गडूसन वरुडचा सगळ्या लोकांना दामनराचा हिंडव्या बल्लोभ दिवस एकशे तीस सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्याना आजच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आजचे घडत आहे हे स्त्रिय एकच नाही भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही आप का सर्य होत नाही तुमच्यामुळे हे शक्य आहे ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्याला कर, आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेदल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे हे फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आहे त्यावर भर द्यावं लागणार आहे थोडे रे तुम्ही बसा ना बसा ना प्लीज बसा ना करता थोडं बसा ना मागचे दिसेज राहू देऊ अजून सरकारचं धोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा हाणून पाळू एकंदरीत राजकारण तसं आहे लक्षात घेऊ कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीनवाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का तापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुखणं सगळ्याचं सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोड्याचा असन भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसन कदाचित आम्हाला या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहजी विचारा यांची हयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते तेवढं सोपं सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं था तर पुन्हा उभं आले वर्ष ना वर्ष चाललं आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात धर्म पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असताना तर याच्यातला चालला जाईल मित्र आंदोलन उभं राहणं आणि टिकणं फार महत्वाचं असत तिथे बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते, ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधले जात केले जात असेल इथला अधिकारी सांगत असेल तुम्ही फिकर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही गेले केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे हे इतकी नाही याच दुप्पट संख्या आम्हाला करावं लागल चौपट संख्या करा लागल गुन्हे गुन्हे हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाकाल साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोणी फरक नाही घेत तर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एक डावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानधान असल ते वाढलं हमी भाव असल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली हो तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मित्रो हे लक्षात घे डोक्यातून पाहा जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असाल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा त्याचा विचार येत असेल का मी कस मला लेकर बाकर सोडून माझ्या पत्नीने कसं सोडू रे आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळे असं मला सचिन जाधव त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर केलं के तर सात महिन्याचं पोर पोटात मरून पाहिलं रे लहान गोष्ट नाही आम्ही कापा म्हटलं आम कापा म्हटलं तर एवढंच तरी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असत तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा करायची अरे सांगितलंच होत का तुम आहे तो गांधीगिरीच नाही आहे तो ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही हमी, हमी भावाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई या लक्षात हा आम्ही जिंदा आहे आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढई आरो पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा घराची गरज चौसष्ट हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतो याच बजेट मधून सरकारनं दिले चौसष्ट हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःच बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असत त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहिजो राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देतो तुमच्या सोबत घेत होत तुमच्याले काही किंमत नाही आपली काही अवकाद नाही असं सरकारले वाटत डोळ फार कामे डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र काय येत हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहतय नाहीतर आम्ही पाहिजे एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेदना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेदना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली बच्चू मग पाचशे रुपये सोयाबीन विकावं लागले सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रळत होते किती किती दिवस, हेरल किती दिवस आमी आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून बरायला तुमची गैरव्यवस्था होईल मान्य तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येत आहे पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई आहे माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आहे आम्ही पिकवलेल्या एका एका दाण्याचा खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक तुम्हाला डोक्यात घ्यायची आणि मग असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्रो काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गाड्या गेल्या बच्चू बरोबर नाहीये तुम्ही बोलणार हातवर तुम्हाला काय वाटेल अरे आपल्या गेलं तर काय फरक पडत रे, रे? तोय तो जाईन हाय जाईन उलट टिकून कसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असेल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढी सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चार दिशा चार दिशा पण नेहमी कार्यकर्ते म्हणाचे बच्चू या संघ शेतकऱ्याच्या याच्यात घ्याच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय मानल बच्चूकळूचा तुम्हाला मानाचा मानाचा सलाम सलाम मानाव लागेल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिजवान आहे माझ्यासोबत तो केल्याचा विकत आहे कर्ज माफीचे वा कित्येक कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून सपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार मार्जेनच हात वरते केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आहे का बोर तुम्ही हा बोर व्हायचा प्रश्न नाही इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडण लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे थांबले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली बसा कसा खाली बसा तो फक्त लाईट आणला त्यानं आणि काही अफवाईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा म्हणून भांडणं कराले तुमच्या सोबत तुम्हाला शिव्या दिन होय मी शेतकऱ्याचं असं म्हणेल आत्ता मला मेसेज आला आणि वाद केले त्यांना मुद्दा म्हणून असे काही लोक येणाऱ्या आजूबाजूला लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकदीच एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला माग पुढे जावं लागेल जावं लागेल ते बाजूने काढलं ना, ना इथं जाण ते हा बगीचा आपल्यासाठी खुला आहे ते गेट गेट असेल तर तोडून टाकू आपण मस्त आहे ते बाजूने एक मंगल कार्यालय पण ते ताब्यात घेऊ आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि मस्त आहेस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवा लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि म्हणून जास्त जेवाच काम करू नका हो कमी जेवण थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार ना आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभाऊन सांगितलं आणि वामनरावचा तर इराकाच आहे चटपराच्या सभेला गेलो होतो तुफान होते पण कसे पडले काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटप ते सुद्धा राजुराधूर व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ द्याची नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बर आपण खेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आणि आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहित असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही मी आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही लहानशा गोष्टीत आम्हाला डोकं घालायचं नाही या लक्षात ही लहानशी गोष्ट आणि कोणाच्या मान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाही आहे काँग्रेसनं ना पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात चौफे चक्का जाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्का जाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमदी हायवे जाम झालं थोडशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडले नाही तर उद्या मस्त जेवण करू अजूनच रेल्वे पूरा पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाला ते कराची वेळ आणू देऊ नका आम्ही रुळच ठेवणार नाही रेल्वेवर हार उपडून फेकू आता आम्ही ठरवून चुकलोय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारलं आम्हाला आंदोलनातही मारलं तर आम्ही भाग हटणार नाही मार जाणगे लेखी वाले नाही तुमची सगळ्याची तयारी आहे ना थी ना। जिस तरह से भगत सिंह लड़ना उसी ताकत से हम लड़ने वाले वही ताकत से कोई कई कम नहीं होगा जितना बलिदान चाहे सरकार ले ले लेकिन हम हटने वाले नहीं है हटने वाले नहीं है बिल्कुल हटेंगे नहीं है सग तैयारी अली मैं तुम्हारे वारंवार संगतो है ये लड़े आम नहीं तुम्हारे जिंकना तुम्हारे जिंकना आणि सगळ्यांची तयारी आहे सूर्याना नाराज अरे जय जवान बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटते वाटतेचे प्रश्न आहेत आम्ही एका एकाचे प्रश्न इथं सांगू नका आम्ही भाव भेटल्या वापस वापस नाही बोललोय हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट बसा आता तुम्ही आपले ट्रॅक्टर इथून आले आहे का त्याच्यात सामान का नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना के व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेत असते तर शांत जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मग काही वाटणं होणार नाही